विट्याच्या पशुवैद्यकीय दवाखान्यात लाखो रुपयांचा चुराडा, श्वानप्रेमीने आणला धक्कादायक प्रकार समोर. खरं तर शासनाने वन्यप्राणी आणि पाळीव जनावरांवर उपचार करण्यासाठी पशुवैद्यकीय दवाखाने उभारलेत, परंतु याच दवाखान्यात अनेक सोयीसुविधांची वानवा आहे. विट्याच्या पशुवैद्यकीय दवाखान्यातील एक धक्कादायक प्रकार एका श्वानप्रेमीने समोर आणलाय. लाखो रुपयांचा चुराडा करून आणलेली ही एक्सरे मशीन गेल्या अनेक वर्षांपासून धूळ खात पडली आहे. परिणामी याचा मोठा फटका अनेकांना बसत आहे. बेनापूर येथील गणेश धेंडे हे श्वानप्रेमी आहेत. त्यांच्या घरात लाखो रुपयांचे श्वान आहेत. ते आजारी पडल्यानंतर विट्याच्या पशुवैद्यकीय दवाखान्यात आणतात, परंतु याच ठिकाणी त्यांना सोयी सुविधा मिळायची सोडून हजारो रुपयांचा फटका बसत आहे. वेळोवेळी अनेकांना होणाऱ्या त्रासाला कंटाळून या गैरसोयीचा भांडाफोड करण्यासाठी त्यांनी आपल्या व्यथा मांडल्या. लाखो रुपयांचा चुराडा करून देखील इथं असणारी एक्सरे मशीन दुरुस्त करण्याअभावी बंद पडली. तसेच ही मशीन चालवणारे तज्ज्ञसुद्धा इथं उपलब्ध नसल्याचं समोर आले. यासाठी गणेश धेंडे यांनी पुढाकार घेतला आहे.
नमस्कार, मी गणेश धेंडे, गाव माझं बेनापूर, तालुका खानापूर, जिल्हा SANGLI. विटा शहरामध्ये लघु पशुवैद्यकीय सर्व चिकित्सालय नावाचा तालुकास्तरीय दवाखाना आहे. त्या दवाखान्यामध्ये अगदी तालुक्याहून अगदी विटा शहरामध्ये आणि इतर जवळच्या आसपासच्या भागातील सर्व जनावरांचे मालक जनावर घेऊन आपले त्या ठिकाणी त्या जनावरांचा जे आजारी पडलेले आहे त्याचं निदान करण्यासाठी त्या ठिकाणी येत असतात. आज विटा शहरामध्ये एवढ्या मोठा लोकसंख्या असणारे हे शहर आहे, ज्याच्यामध्ये एवढा मोठा दवाखाना आहे, पण त्या दवाखान्यामध्ये जेवढा मोठा दवाखाना आहे, जेवढ्या मोठ्या मशिनरीज त्या ठिकाणी आहेत, त्या मशिनरी हँडल करणारे आज डॉक्टर त्या ठिकाणी नाहीत. आता एक महत्त्वाचा मुद्दा घ्यायचा म्हणजे की जे एक्सरे मशीन आहे ती एक्सरे मशीन अगदी तीस ते पस्तीस लाख रुपयांची एक्सरे मशीन आहे. ती एक्सरे मशीन तिथं अतिशय बिघाड झालेली आहे, तिचं बंदिस्त स्वरूपाची आणि अगदी धूळखात पडलेली आहे. आम्ही अगदी गेले वर्षभरापूर्वी सुद्धा त्या ठिकाणी पाठपुरावा केला होता. वर्षभरापूर्वी त्या ठिकाणी विचारणा केली होती. त्यावेळी त्या डॉक्टरनी सांगितलं होतं की ही मशीन बंद पडलेली आहे, आम्ही वरिष्ठांना कळवतोय आणि लवकरात लवकर ही मशीन या ठिकाणी दुरुस्त होऊन सर्वांच्या सोयीसाठी या ठिकाणी उपलब्ध होईल. गेले सहा महिन्यापूर्वी सुद्धा गेलो आणि आज सुद्धा या ठिकाणी गेलेलो आहे, तरी सुद्धा इथं वरिष्ठ लेवलला कोणी सुद्धा यांनी पत्रव्यवहार केलेला आहे किंवा असं त्या पद्धतीचं काय त्यांनी आपल्याला सांगितलेलं नाही. दुसरं महत्त्वाचं म्हणजे अगदी बैलगाडा शर्यत असेल, श्वान शर्यत असेल किंवा इतर सर्व शेळ्या असतील, मेंढ्या असतील, हे जे सर्व जे जनावर असतील, हा आपला भारत हा कृषीप्रधान देश आहे. त्याच्यामध्ये आणि त्याच्यामध्ये विटा भागामध्ये, विटा शहरामध्ये अनेक या ठिकाणी जनावरं पाळीव स्वरूपाची आहेत. तर त्यांच्यासाठी जो त्या ठिकाणी त्यांना आजार होतोय त्या आजाराचं निदान निदान त्या ठिकाणी करण्यासाठी ज्यावेळी टायमाला लोक त्या ठिकाणी येत असतात त्यावेळी त्यांचं अगदी पूर्णतः निधन त्या ठिकाणी होत नाही. तर त्यासाठी आम्ही या ठिकाणी विचारणा केली. अगदी एक्सरे एखाद्या बैलाचा काढायचा म्हटलं, जनावरांचा किंवा एखाद्या डॉगचा एखादा जरी एक्सरे काढायचा म्हटला तरी तो प्रायव्हेट दवाखान्यामध्ये काढावा लागतो आणि प्रायव्हेट दवाखान्यामध्ये काढणारा जो खर्च आहे तो खर्च सर्वसामान्य शेतकऱ्यांना, सर्वसामान्यांना कधी न पेलणार आहे. अगदी कोल्हापूरसारख्या ठिकाणी, अकलूजसारख्या ठिकाणी, SANGLI ठिकाणी जायचं म्हटलं तर हजार, दीड दीड, दोन दोन हजार रुपयाचं डिझेल गाडीमध्ये टाकावं लागतं आणि तिथं गेल्यावरती अगदी पाच पाच दहा दहा हजार रुपयांचा खर्च सुद्धा त्या ठिकाणी जातो आहे. असा खूप मोठा जो खर्च आहे तो शेतकरी बांधवांना ठिकाणी करावा लागतोय. मग आमच्या ठिकाणी ठोस म्हणणं आहे की जे मशीन या ठिकाणी आहे ते मशीन आपण लवकरात लवकर दुरुस्त करून चालू करावी आणि त्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तो चालवणारा तज्ज्ञ व्यक्ती, तज्ज्ञ डॉक्टर त्या ठिकाणी पाहिजे, अशी मागणी मी या आपल्या चॅनलच्या वतीने ठिकाणी करतोय. संबंधित जे सर्व अधिकारी असतील, संबंधित सर्व विभागीय जे काही डिपार्टमेंट असेल त्या डिपार्टमेंटनं ही संपूर्णतः बाब अतिशय गांभीर्याने या ठिकाणी घेतली पाहिजे. अनेक अगदी सर्वसामान्य शेतकरी आहेत, त्या सर्वांची हेळसांड या ठिकाणी होताना आपल्याला दिसून येते आहे.
Bureau report, S B N Marathi, Vita.